नमस्कार, मी चैताली, तुम्ही पाहताय आपलाआवाज. उबाठा गटाचे पुणे जिल्हा प्रमुख श्री माऊली आबा कटके यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात राष्ट्रीय अध्यक्ष तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी शिरूर हवेली मतदारसंघातील सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात. कोलवडीचे सरपंच विनायक गायकवाड, उपसरपंच नाना गुलाब गायकवाड, पेडगावचे सरपंच सूरज भालचंद्र चौधरी, नायगावचे सरपंच श्री गणेश गुलाब चौधरी, नायगावचे माजी ग्रामपंचायत सदस्य संतोष विठ्ठल हगवणे, पेडगावचे उद्योजक सुजित वसंत चौधरी, नायगावचे ग्रामपंचायत पतसंस्थेचे चेअरमन सुनील बजरंग हगवणे, वडगावचे ग्रामपंचायत सदस्य रवींद्र शेलार, उद्योजक प्रतीक पांडुरंग चौधरी, शिवाजी उत्तम चौधरी आणि इतर मान्यवरांचे मी राष्ट्रवादीत मनापासून स्वागत करत पुढील वाटचालींसाठी शुभेच्छा देतो, असे अजित पवार यांनी म्हटले.